तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले सकाळचे 3:30.
तर मग आपण उठलो आणि मग पिलो आपण दोन ग्लास पाणी. मग केला आपण ब्रश. ब्रश केल्यावर मग झालो फ्रेश. मग फिरवला आपण रस्स्याचा मसाला.
मग का पाहता भाई, मग होती मोठ, कोळणी देऊन मग फिरवली मोठ. मग भिजवले पोहे, मग काढले टोपलीमध्ये.
मग का पाहता भाई, उचलले टोपली आणि टाकले कढाईमध्ये पोहे. मग फिरवले पोहे आणि मस्त वाफ येतपर्यंत शिजू दिले आपण. मग पोहे झाल्यावर केली आपण आंघोळ, केली भगवंताला विनंती, निघालो दुकानासाठी. मग आई आलती गेटपर्यंत, आईला केला बाय बाय, निघालो आम्ही दुकानासाठी.
मग सोडलं बंटीला आपण सेकंड ब्रांचमध्ये, जिथं चहा आणि पोहे दोन्ही तिथं बनवत होते भाऊजी चहा. बंटीला सोडून दिलं त्या दुकानात. मग निघालो आपण आपल्या जुन्या घरी. मग आलो आपण आपल्या जुन्या, तिथून भरला आपण आपल्या बंटीला सामान.
मग मग निघालो दुकानासाठी.
मग आलो आपण दुकानावर, मग मारला आपण
भाई, दुकानावर इतका धूळ आणि इतका कचरा राहते ना, काही विषयच नाही त्याचा. झाडू मारू मारू आपल्या हातात जाम होऊन जाते पुरा. मग झाला आपला दुकानाचा सेटअप तयार. मग कस्टमर करणं सुरू झाले आपले.
अशा सजविल्या जातात आपल्याकडल्या प्लेटा.
माझा नाश्ता बघून तुम्हाला काय वाटलं? नाश्ता करून
खूप भारी वाटली. पोह्याचा टेस्ट पण मस्त होता आणि ते काकडी, मुडा आणि मिरची एक नंबर आहे. टेस्ट बिलकुल
राहिला आहे एवढा पोहा बाकी आता.
मग आपला माल झाला होता खतम. मग इथून चालली होती रॅली कोलबा स्वामींची. तर मग बघितली आपण रॅली, मग बसलो भांडे घासासाठी. मग काय बघता भाई, मग पुष्पाभाऊच्या स्टाईलमध्ये रप्पा रप भांडे घासून
मग झाले आपले भांडे घासून. मग मारला आपण पटापट झाडू. झाडू मारून निघालो भाई आपण आपल्या जुन्या घरी. मग ठेवलं तिथं सामान.
मग आलो आपण आता आपल्या जुन्या घरी. जुन्या घरी बंडी ठेवली, सामान काढलं का निघालो, निघतो मग नवीन घरी. चला, भेटू समोर. आता आलो मग आपण आपल्या घरी.
तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आता झाली आहे आपली झोप. आता चिरू आपण कांदे, तर भेटूया समोर.
मग बसलो भाऊ आपण कांदे चिरासाठी. मग रप्प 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 कांदे चिरले आपण.
आज आई चिरत होती मिरच्या.
मग का बघता भाऊ, मग आपली हायाबुजा म्हणत होती, का करते घरी बसून, चल येऊ फिरून. मग गेलो आपण फिरासाठी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.